गोड गोड बोला, गीता पठण करा, मकर संक्रांत कार्यक्रमात गजर. मकर संक्रांत निमित्त आठवडाभर चालणारा हळदी कुंकवाचा कार्यक्रम पारंपरिकरित्या उत्साहात संपन्न. पैठण दक्षिण काशीतील श्री क्षेत्र पैठण येथे मकर संक्रांत उत्सव कालिका माता महिला मंडळाच्या वतीने बालगोपाळ मुलामुलींना गोडगोड बोला गीता पठण करा असा नारा देऊन आगळ्या वेगळ्या पद्धतीने हा सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी ऋणानुबंध महिला मंडळाच्या वतीने घरोघरी जाऊन वयोवृद्ध आजी आजोबांचे तोंड गोड करून त्यांचा वानाचा प्रसाद देऊन त्यांचे आशीर्वाद घेण्यात आले. आजी आजोबांनी उखाणे म्हणून महिलांना आनंद दिला. महिलांनी श्री सूक्त व श्री रामरक्षा पठण करण्यात आले. पैठण शहरात आठवडाभर मकर संक्रांत उत्सव साजरा केला जातो. अश्विनी ठोंबरे, सुचिता गोजरे, प्रिया जोशी, कविता गोजरे, योगिता वरकड, राणी गोजरे, सुवर्णा सारडा यांनी मनोगत व्यक्त केले. हा सण यशस्वी करण्यासाठी पूनम जयस्वाल, सुवर्णा उफाड, मयुरी जाधव, रजिता दायमा, पूजा असोलकर, प्रीती कुलकर्णी, कल्पना परागे, शारदा कुलकर्णी यांनी विशेष असे परिश्रम घेतले. तर राजश्री देशमुख, सुरेखा घुले, रोहिणी देशमुख, सुरेखा वरकड, वैशाली खेडकर, अलका गोजरे, कल्पना खिस्ती, अश्विनी राऊत, पूजा तोडकर, अंजली कुलकर्णी, मुक्ता खरे, स्मिता कस्तुरे, रेणुका खिस्ती, रमा घुले, सविता पवार आदी महिला यावेळी उपस्थित होत्या. BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह प्रसाद खिस्ती यांनी विशेष असे चित्रीकरण केले आहे. BJ star news bureau report, Paithan, Chhatrapati Sambhajinagar. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टच करायला विसरू नका.
काळा पहाड, रंगारहट्टी, पैठण. आज आपण या हळदी कुंकवाच्या निमित्ताने श्री सुक्ताचं पठण आणि रामरक्षा पठण करून आपल्या संस्कृतीची जोपासना करत आहोत. यासाठी आम्हाला सतीश देवा जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे श्रीसुक्त पठण आणि रामरक्षा पठण करून आपल्या संस्कृतीचं संवर्धन आणि जतन करत आहोत आणि आमच्या सगळ्या मैत्रिणींची हळदी कुंकवासाठी वाट पाहत आहोत. सगळ्यांना या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी मनपूर्वक शुभेच्छा.